माझं इटलीमध्ये एक लहानसं हॉटेल आहे आणि मी स्वतः प्रत्येक गोष्टीचं व्यवस्थापन पाहतो, कारण इथे सरकारकडून खूप कठोर नियम लागू आहेत. अगदी छोट्या छोट्या चुकांवर हॉटेल बंद करण्यात येतं आणि मोठ्या प्रमाणात दंडही ठोठावला जातो. त्यामुळे माझी नेहमीच काळजी असते की मी स्वतः प्रत्येक गोष्टीवर लक्ष ठेवावं, जेणेकरून कोणतीही चूक होऊ नये. कारण जर तसं झालं तर फक्त हॉटेलच बंद होणार नाही, तर मला मोठ्या प्रमाणात बदनामी आणि दंडाचाही सामना करावा लागू शकतो. एवढंच नव्हे तर माझा परवाना देखील रद्द केला जाऊ शकतो. या सर्व गोष्टी लक्षात घेऊन मी स्वतः प्रत्येक गोष्टीची तपासणी करतो. अशाच एका तपासणीच्या वेळी माझ्यासमोर एक असा प्रसंग उभा राहिला जो खूप विचित्र आणि धक्कादायक होता. माझं नाव अजय आहे आणि मी माझ्या कामाबद्दल अत्यंत प्रामाणिक आहे. हे उन्हाळ्याचे दिवस होते. रात्रीचा 1 वाजत आला होता. मी हॉटेलमधील सगळ्या कामातून मोकळा झालो आणि विचार केला, घरी जाण्यापूर्वी शेवटची एक हॉटेलची फेरी मारावी, जेणेकरून काही कमतरता राहिली असेल तर ती लगेच दुरुस्त करता येईल. आमच्या घरी आलेल्या पाहुण्यांची योग्य प्रकारे सेवा करण्यात मी कोणतीही कमतरता ठेवू इच्छित नव्हतो. जसं मी हॉटेलमध्ये फेरफटका मारायला सुरुवात केली, तसं पहिल्या मजल्यावरच्या 21 नंबरच्या खोलीतून काही विचित्र आवाज माझ्या कानावर आले. सुरुवातीला मी त्याकडे दुर्लक्ष केलं, पण नंतर ते आवाज इतके अस्वस्थ करणारे होते की माझे पाय आपोआप त्या खोलीच्या दाराजवळ थांबले. मला नाईलाजाने त्या खोलीच्या दाराशी थांबावं लागलं, कारण असं वाटत होतं की कोणीतरी मंद आवाजात रडत होतं आणि खूप यातनामध्ये होतं. काही वेळातच मला लक्षात आलं की तो आवाज मला एका महिलेचा वाटत होता. रात्रीच्या वेळी आलेल्या कोणत्या तरी महिलेचं खोलीत अशा प्रकारे रडणं मला हादरून गेलं. सामान्यतः रात्रीच्या वेळी हॉटेलमध्ये पूर्ण शांतता असते, कारण दिवसभराच्या थकलेले भाविक दमून झोपतात. पण या रात्रीच्या वेळी एका मुलीच्या अश्रू आवाजाने मला बेचैन करून टाकलं. पहिलाच विचार माझ्या मनात आला की कुठेतरी कोणत्या अडचणीत तर नाही ना? पण रात्रीच्या वेळी मी कोणाचं दार कसं वाजवू शकतो? आत असलेले लोक कदाचित असं समजतील की मी त्यांच्या खोलीबाहेर उभा राहून त्यांच्या गोष्टी ऐकतोय. काही वेळ ती हुंदके देत राहिली होती, पण नंतर अचानक सगळं काही शांत झालं. मी पटकन रिसेप्शनवर परत गेलो आणि रजिस्टर उघडून पाहू लागलो.
की रूम नंबर 21मध्ये कोण राहत आहे. पाहिल्यावर समजलं की तिथे एक नवविवाहित जोडपं थांबलं आहे. हे बघून मी थोडा आश्चर्यचकित झालो की जर ते नवीन लग्न झालेलं जोडपं असेल तर मग त्या मुलीच्या रडण्याचा आवाज आणि हुंदक्यांचा आवाज का येत होता? तिला तर तिच्या नवऱ्यासोबत या जागेचा आनंद घ्यायला हवा होता आणि नवविवाहित जीवनाच्या पहिल्या काही दिवसात आपल्या पतीसोबत अशा स्थळी जाणं हे तर कोणत्याही मुलीचं आयुष्यातील एक सुंदर स्वप्न असू शकतं. पण ना जाणे तिला कोणता त्रास होत होता जो ती इतक्या वेदनांनी रडत होती. या विचारामध्ये हरवून मी घरी निघून गेलो. नेहमीप्रमाणे मी पुन्हा हॉटेलला आलो. मला आरामासाठी फारसा वेळ मिळत नव्हता, कारण माझं हॉटेलमध्ये फिरायला आलेल्या लोकांचं सतत बुकिंग चालू असायचं. माझं रिसेप्शनवर उभं राहून थोडाच वेळ झाला होता. तेवढ्यात मी पाहिलं की तीच तरुण स्त्री जी रूम नंबर 21मध्ये राहायला आली होती, तिचा नवरा तिला एका हाताने खेचत हॉटेलच्या बाहेर घेऊन जात होता. असं वाटत होतं की तो तिच्यावर जबरदस्ती करत आहे आणि ती मुलगी तिथून बाहेर जाऊ इच्छित नव्हती. मी ग्राहकांच्या कामात व्यस्त होतो आणि फक्त एक नजर त्या दोघा नवरा बायकोंकडे टाकली आणि पुन्हा माझ्या कामात गुंतलो. पण ही गोष्ट माझ्या मनाला खूप खटकत होती की शेवटी या दोघांमध्ये नक्की काय चाललं होतं आणि ती मुलगी रात्री का रडत होती? ती दिसायला अगदी साधी आणि निरागस वाटत होती. मग तिचा नवरा तिला जबरदस्ती का घेऊन जात होता? ते खरंच फिरण्यासाठी आले होते की कुठल्या दुसऱ्याच कारणासाठी? माझ्या मनात असंख्य प्रश्न येत होते. गेल्या 11 वर्षापासून मी हे हॉटेल चालवत आहे, पण आजपर्यंत मी असं एकही नवविवाहित जोडपं पाहिलं नव्हतं जे अशा विचित्र गोष्टी करत असेल. मी जरी या कामात मग्न होतो तरीही माझा मेंदू सतत त्यांच्याच विचारात गुंतलेला होता. मला पुन्हा पुन्हा असं वाटत होतं की एवढ्या तरुण मुलीचं एवढ्या लवकर लग्न करण्याची काय गरज होती? कदाचित ती अजून मोठ्या जबाबदाऱ्या उचलण्याच्या लायकीची नसेल आणि म्हणूनच त्यांच्या दोघांमध्ये काहीतरी समस्या उद्भवली असेल. पण असो, हा त्यांचा खाजगी प्रश्न होता. ती दोघं संपूर्ण दिवस हॉटेलमध्ये आलीच नाहीत. पण पुन्हा रात्रीच्या वेळी मी त्यांना त्यांच्या खोलीत जाताना पाहिलं. नक्की का हे सांगता येत नव्हतं, पण जेव्हा जेव्हा माझी नजर त्या मुलीकडे जात होती तेव्हा ती मला काहीतरी बरोबर नाही असंच वाटायचं. तिच्या चेहऱ्यावर विचित्र प्रकारची भीती दिसायची आणि काही वेळा तर तिचा चेहरा अगदी फिकट पडलेला वाटायचा. ती दोघं नवरा बायको त्यांच्या खोलीत निघून गेली. नेहमीप्रमाणे मी घरी जाण्यापूर्वी हॉटेलची आणखी एक फेरी मारायला निघालो. त्याचवेळी पुन्हा एकदा त्याच खोलीतून रडण्याचा आवाज ऐकू आला. यावेळी मात्र मी स्वस्थ राहू शकलो नाही आणि मी थेट त्या दाराजवळ जाऊन उभा राहिलो. माझ्या मनात विचारांचं वादळ सुरू झालं होतं. काहीतरी चुकीचं चाललंय. त्या मुलीचा नवरा तिच्याजवळ कुठला तरी अत्याचार तर करत नसेल ना?
इकडे हे पूर्णपणे बेकायदेशीर होतं आणि जर असं काही होत असेल तर त्या पुरुषाला कठोर शिक्षा होऊ शकली असती. मला माझ्या हॉटेलच्या प्रतिष्ठेचीही खूप चिंता होती, कारण अगदी साध्या चुकीवरही मोठी बदनामी सहन करावी लागू शकते. त्यामुळे त्या मुलीचं असं रडणं मला स्वस्थ बसू देत नव्हतं. काही वेळाने तिचं रडणं बंद झालं आणि मी परत निघालो. पण यावेळी तिच्या रडण्याचा आवाज माझ्या मनातून जात नव्हता. मला खात्री पटली होती की ती कोणत्या तरी मोठ्या संकटात सापडली आहे. मी लगेचच त्या वेटरला बोलावलं, जो त्या मजल्यावर जेवण पोहोचवत असे. मी त्याला विचारलं, तू रूम नंबर 21 मध्ये काहीतरी विचित्र पाहिलं आहेस का? माझं ऐकून तो काही वेळ विचार करत राहिला आणि मग म्हणाला, नाही, पण जेव्हा जेव्हा मी त्या खोलीत जातो तेव्हा ती मुलगी खूप घाबरलेली आणि तणावाखाली दिसते. असं वाटतं की तिला कोणत्या तरी गोष्टीची भीती वाटते किंवा ती एखाद्या संकटात आहे. मी त्या दोघांना फारसं बोलतानाही पाहिलं नाही. मी फक्त जेवण ठेवतो आणि परत येतो, त्यामुळे मला फारसं काही माहीत नाही. पण एकदा मी त्या खोलीत गेलो असताना मी पाहिलं की त्या मुलीचे हात बांधले होते. वेटर म्हणाला, असं वाटत होतं जणू तिच्या नवऱ्याने तिचे हात ओढणीने बांधून ठेवले होते. वेटरच्या या बोलण्याने मी अजूनही जास्त चिंतेत पडलो. कोणता नवरा आपल्या पत्नीचे हात का बांधेल? म्हणजे फक्त मलाच ती मुलगी अस्वस्थ आणि घाबरलेली वाटत नव्हती, तर ती खरंच कोणत्या तरी संकटात होती. आणि वेटरच्या बोलण्याने ही गोष्ट स्पष्ट झाली होती की नक्कीच काहीतरी असामान्य होतं. पण मी एका नवविवाहित जोडप्याच्या वैयक्तिक आयुष्यात कसा हस्तक्षेप करू शकलो असतो? त्यांच्यातील हा खाजगी प्रश्न होता आणि माझ्यामध्ये पडण्याने परिस्थिती आणखी बिघडू शकत होती. त्यांना हॉटेलमध्ये येऊन फक्त 2च दिवस झाले होते आणि अजून 10 दिवस त्यांना इथे राहायचं होतं. पण दुसऱ्या दिवशी रात्री पुन्हा तसाच आवाज ऐकू आला. तीच मुलगी पुन्हा रडत होती. मी काहीच न बोलता गप्प परत फिरलो. मला सत्य जाणून घ्यायचं होतं, पण कसं हेच मला समजत नव्हतं. मी वेटरला सांगितलं होतं की त्या दोघांवर लक्ष ठेव आणि जर काही विचित्र गोष्ट दिसली तर मला लगेच कळव. पण अजूनपर्यंत त्याने काही महत्त्वाचं सांगितलं नव्हतं. हो, मी मात्र त्या पुरुषाला अनेकदा त्याच्या पत्नीबरोबर विचित्र वागताना पाहिलं होतं. कधी तो तिला जबरदस्ती ओढत हॉटेलच्या बाहेर घेऊन जात असे, तर कधी तिला तसंच ओढत परत आत आणत असे. असं वाटत होतं की ती ना आनंदाने त्याच्यासोबत बाहेर फिरायला जाऊ इच्छित होती ना परत येत होती. माझ्या मनात आलं, कदाचित हा फक्त माझा गैरसमज असेल. माझा संशय अजून खोल झाला, पण एक दिवस असं काही घडलं ज्यामुळे माझ्या मनातील संशय पक्का झाला.
मी हॉटेलच्या काउंटरवर उभा होतो आणि अचानक मी पाहिलं की तीच मुलगी बाहेरून हॉटेलमध्ये श्वास घेत धावत आली. ही पहिलीच वेळ होती जेव्हा ती तिच्या नवऱ्यासोबत नव्हती. ती वेगाने काउंटरकडे धावत आली. असं वाटत होतं जणू ती काहीतरी बोलू इच्छित होती. तिच्या चेहऱ्यावरची भीती स्पष्ट दिसत होती आणि ती अर्धवट धाप लागल्यासारखी श्वास घेत होती. मी लगेच विचारलं, मॅडम, काय झालं? जर काही समस्या असेल तर तुम्ही मला सांगू शकता. मी तुमच्या मदतीसाठी काहीही करेन. ती काही बोलणार होती, पण माझं बोलणं संपायच्या आतच मागून तिचा नवरा तिथे पोहोचला. त्याने तिच्याकडे बघितलं आणि संतापाने जोरात ओरडला, रमा, मी तुला सांगितलं होतं ना की मला सोडून कुठेही जाऊ नकोस. मी तुला किती वेळ शोधतोय. जर तू हरवली असतीस तर? तो खूप घामाघूम झाला होता. स्पष्ट होतं की तो तिला खूप वेळापासून शोधत होता आणि तिने त्याला चकवा देऊन तिथून पळ काढला होता. ती मुलगी काहीतरी महत्त्वाचं सांगू इच्छित होती, पण तिच्या नवऱ्याने तिचा हात घट्ट पकडला आणि तिला जबरदस्ती खोलीत नेलं. माझी खात्री पटली, तो निर्दयी नवरा होता. हे सगळं बघून माझा संशय पूर्णपणे खरा ठरला. तो पुरुष निर्दयी होता, जो आपल्या नव्या नवरीसोबत अमानवी वागणूक ठेवत होता. ती मुलगी नेमकं काय सांगू इच्छित होती आणि तिची अवस्था एवढी वाईट का झाली होती? या सगळ्या गोष्टींनी मला खोल विचारात टाकलं होतं. मी एक दोन वेळा त्या मुलीशी संधी साधून बोलण्याचा प्रयत्नही केला, पण न जाणे कुठून तो अचानक येऊन आपल्या बायकोचा हात पकडायचा आणि तिला घेऊन जायचा. तो काहीतरी लपवत होता हे स्पष्ट होतं. अनेकदा मी त्या मुलीच्या डोळ्यांकडे पाहिलं होतं, तेव्हा ती नेहमी सुजलेले आणि लालसर दिसायचे. हे स्पष्ट चिन्ह होतं की ती सतत रडत असे. माझा धीर सुटला आणि मी सत्य शोधण्याचा निर्णय घेतला. 5-6 दिवस असंच चाललं. मी हे सगळं नजरेसमोर सहन करायचं की सत्य बाहेर काढायचं या द्विधा मनस्थितीत होतो. शेवटी मी खरं काय चाललंय हे समजून घेण्यासाठी त्यांच्या खोलीत एक कॅमेरा लावण्याचा निर्णय घेतला. मला माहीत होतं की हा योग्य मार्ग नव्हता. जर त्या जोडप्याला याचा थोडाही संशय आला असता तर माझ्या हॉटेलची प्रतिष्ठा धोक्यात येईल. पण मी देखील एका असहाय्य मुलीवर होत असलेला अन्याय शांतपणे पाहू शकत नव्हतो. पोलिसांना बोलवायचं होतं, पण मी थेट पोलिसात तक्रारही करू शकलो असतो. पण जर त्या नवरा बायकोने एकत्र येऊन पोलिसांसमोर काही वेगळंच सांगितलं तर मला स्वतःलाच तुरुंगात जावं लागलं असतं. येथील कायदे खूप कठोर आहेत, त्यामुळे कोणताही मोठा निर्णय घेण्याआधी खूप विचार करणं आवश्यक होतं. मी फक्त तेव्हाच त्या पुरुषाविरोधात कारवाई करू शकलो असतो जेव्हा माझ्याकडे ठोस पुरावे असते, आणि म्हणूनच मी त्यांच्या अनुपस्थितीत त्यांच्या खोलीत एक कॅमेरा लावला. मी पुराव्याच्या प्रतीक्षेत होतो. रात्री ती दोघं नवरा बायको हॉटेलला परत आली आणि आपल्या खोलीत गेली. आता मला फक्त सकाळची वाट पाहण्याची होती.
मी ठरवलं होतं की मी संपूर्ण रात्रीची रेकॉर्डिंग पाहीन, हे समजण्यासाठी की ती मुलगी एवढी का रडत असते. तिचा नवरा तिला मारहाण तर करत नाही ना? रात्री 2 वाजता मी हॉटेलची फेरी मारत होतो आणि त्या रात्रीही तिच्या रडण्याचा आवाज येत होता. मी स्वतःचीच विचार केला, ही आजची शेवटची रात्र आहे. उद्या सकाळी सर्व काही स्पष्ट होईल आणि सत्य बाहेर येईल. सकाळ झाली आणि सत्य समोर आलं, पण ते कल्पनेपेक्षा भयंकर होतं. सकाळी त्यांच्या खोलीत लावलेल्या कॅमेऱ्याची रेकॉर्डिंग पाहिली आणि ते पाहून माझे हात पाय सुटले. माझा श्वास थांबल्यासारखा झाला. माझ्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. मी तात्काळ ती संपूर्ण रेकॉर्डिंग डिलीट केली. माझ्या मनाने ठरवलं, आता मला संपूर्ण सत्य समजून घ्यायचं आहे. पण यावेळी कोणताही लपून छपून मार्ग नको. थेट त्या मुलीच्या नवऱ्याशी बोलायचं. सकाळी सुमारे 10 वाजता ती दोघं नवरा बायको आपल्या खोलीतून बाहेर आली. मी लगेच त्या नवऱ्याला हाक मारली. त्याने आपल्या बायकोकडे रागाने पाहिलं आणि तिला काहीतरी म्हणाला आणि नंतर तिला एका टेबलवर बसवून झपाट्याने माझ्याकडे आला. त्याने घाईघाईत विचारलं, सांगा काय काम आहे? मी थोडा घाबरलो होतो. त्याच्याशी थेट चर्चा करायची की नाही हेच समजत नव्हतं. तो नक्कीच विचारणार होता की मला त्यांच्या खोलीत काय होतं हे मला कसं समजलं. त्याला थेट विचारायचं टाळलं. दुसऱ्या मार्गाने बोलायला सुरुवात केली. मी विचार केला की थेट मुद्द्यावर जाणं धोकादायक ठरेल, म्हणून मी बोलण्याची दिशा बदलली. मी शांतपणे हसत म्हणालो, माझ्या ओळखीचं कोणीतरी वाटतंय तुम्ही, त्यामुळे तुमच्यासोबत काही वेळ घालवायचा विचार करत होतो. आपण दोघं थोडं बोलू शकतो का? माझ्या या प्रश्नावर त्याने मला काहीसं विचित्र नजरेने पाहिलं आणि म्हणाला, सध्या मी माझ्या पत्नीला फिरायला घेऊन चाललो आहे. आम्ही इथे फक्त काही दिवसांसाठी आलो आहोत आणि मला माझा वेळ वाया घालवायचा नाही, पण मी फ्री झाल्यावर नक्कीच बोलू शकतो. त्याच्या बोलण्याच्या लकबीवरून समजत होतं की तो खूप घाईत आहे आणि मी त्याला रोखलेलं त्याला अजिबात आवडलं नाही. मला हेही नक्की माहीत होतं की तो मला परत बोलायला येणार नाही. पण संध्याकाळी जेव्हा ती दोघं हॉटेलमध्ये परत आली तेव्हा सोहम, तिच्या नवऱ्याचं नाव सोहम होतं, त्याच्या पत्नीला खोलीत सोडून थेट माझ्याकडे आला आणि मग आमच्यात संवाद सुरू झाला. सोहम त्याच्या आयुष्याबद्दल सांगू लागला. तो म्हणाला, मी आणि माझी पत्नी रमा इथे फक्त फिरण्यासाठी नाही तर एका वेगळ्याच हेतूने आलो आहोत. रमा माझी चुलत बहीण होती. मला ती लहानपणापासूनच आवडत होती. जेव्हा आम्ही दोघं मोठे झालो तेव्हा आमच्या कुटुंबियांनी आमचं लग्न ठरवलं. आम्ही दोघंही या नात्याने आनंदी होतो. पण मग नियतीने असा खेळ खेळला ज्याने सर्व काही उद्ध्वस्त केलं.
बरोबर 2 वर्षांपूर्वी रमा शेवटचा परीक्षेचा पेपर देऊन घरी परतत होती, तेव्हाच काही गुंडांनी तिला पळवून नेलं. संपूर्ण एक आठवडा ती घरच्यांना मिळालीच नाही. तो आठवडा माझ्यासाठी आणि रमाच्या कुटुंबियांसाठी एक महासंकटासारखा होता. त्यांनी पोलिसात तक्रार केली. प्रत्येक ठिकाणी रमाला शोधण्याचा प्रयत्न केला, पण फक्त एक दुकानाच्या CCTVमध्ये हे समजलं की तिला काही लोकांनी कारमध्ये जबरदस्तीने टाकलं होतं. पण त्या गाडीवर कोणतीही नंबर प्लेट नव्हती. त्या गुंडांचे चेहरे नीट दिसत नव्हते. काहीच पुरावे मिळत नव्हते. अखेरीस संपूर्ण एक आठवड्यानंतर रमा अत्यंत भयानक अवस्थेत त्या कचराकुंडीजवळ पडलेली सापडली. तिथल्या स्थायिक लोकांनी तिला त्वरित रुग्णालयात नेलं आणि पोलिसांना कळवलं आणि अशा प्रकारे मला आणि रमाच्या कुटुंबियांना तिचा पत्ता लागला. पण ही ती रमा नव्हती जिच्यासोबत मी आयुष्य घालवायचं ठरवलं होतं. ती हसरी, चंचल आणि सुंदर रमा, जिच्या शरारती आणि सौंदर्याच्या गप्पा सगळीकडे रंगायच्या, ती आता मृत्यूपंथाला लागली होती. तिच्या संपूर्ण शरीरावर जखमांचे खोल ओरखडे होते. डॉक्टरांनी सांगितलं की गेला आठवडा ती क्रूर नराधमांच्या तावडीत होती. त्यांनी तिला अमानुष अत्याचाराने मारहाण केली आहे आणि जेव्हा ती पूर्णपणे निष्प्राण झाली आणि त्यांना ती नकोशी वाटली, तेव्हा त्यांनी रात्रीच्या अंधारात तिला एका कचराकुंडीजवळ फेकून दिलं. ती हळूहळू शुद्धीवर येत होती. तिच्या शारीरिक जखमा भरू लागल्या होत्या, पण तिच्या आत्म्याला जे घाव लागले होते ते कधीही भरू शकणार नव्हते. ती शुद्धीत आली की वेड्यांसारखी किंचाळू लागायची, ओरडायची. जणू तिच्या जगण्याची इच्छाच संपली होती. म्हणूनच तिला एका मानसिक रुग्णालयात दाखल केलं गेलं. पण तिच्या तब्येतीत कोणताही सुधार दिसत नव्हता. दररोजच्या यातनांमुळे रमा हळूहळू स्वतःपासूनच दूर जाऊ लागली होती. ही अवस्था पाहून मी एक मोठा निर्णय घेतला की मी रमाशी लग्न करेन. मी तिला भावनिक आधार देईन. तिच्या दुःखातून तिला बाहेर काढण्याचा प्रयत्न करेन. पण माझ्या कुटुंबियांनी याला विरोध केला. जे कधी रमावर मनापासून प्रेम करायचे, तेच लोक आता तिला आपल्या घराची सून बनवू इच्छित नव्हते. मग मी आपल्या कुटुंबियांविरुद्ध जाऊन रमाशी लग्न केलं. मी सर्वांना सोडून दिलं, पण रमाला नाही. शहरातील सर्वोत्तम डॉक्टरांकडून तिच्यावर उपचार सुरू केले. बाकीचं औषध माझं प्रेम होतं. पण कधीकधी रमा पूर्ण वेडसर होऊन घराबाहेर पळून जाण्याचा विचार करायची. तिच्या मनात एक अस्वस्थता दाटलेली होती. प्रत्येक चेहऱ्यात तिला तिच्या गुन्हेगारांचे चेहरे दिसायचे. ती वेड्यासारखी किंचाळायची, घाबरायची. हा भयंकर त्रास संपता संपत नव्हता. शेवटी मी ठरवलं की रमाला बाहेर देशात फिरायला घेऊन जाईन. म्हणून मी तुमच्या इथे जे प्रसिद्ध मंदिर आहे तिथे घेऊन येण्याचा निर्णय घेतला.
कदाचित या पवित्र स्थळी येऊन तिला मनशांती मिळेल. तिला तिचा भूतकाळ विसरणं सोपं जाईल. रमा सावरत नव्हती, पण या पवित्र स्थळी येऊनही रमा तशाच अवस्थेत होती. म्हणून मला तिला जबरदस्ती हॉटेलच्या बाहेर घेऊन जावं लागायचं आणि जबरदस्ती परत आणावं लागायचं. फक्त मंदिराच्या अंगणात ती शांत बसायची. म्हणूनच आम्ही दोघं दिवसभर मंदिराच्या आवारातच राहायचो. काल रमाला तिच्या भूतकाळाची सावली दिसली. सोहमच्या डोळ्यात अश्रू आले. तो म्हणाला, काल रस्त्यात तिने एका मुलाला पाहिलं आणि अचानक तिला काहीतरी आठवलं. ती वेड्यासारखी हॉटेलकडे धावली. कदाचित तिला त्या मुलाच्या चेहऱ्यात तिच्या गुन्हेगाराचा चेहरा दिसला असावा. मी तिला शोधत हॉटेलमध्ये पोहोचलो आणि ती काहीतरी सांगण्याच्या प्रयत्नात होती, पण माझ्या लक्षात आलं की ती पूर्णपणे मानसिक संतुलन गमावली आहे. म्हणूनच मी तिला जबरदस्ती खोलीत घेऊन गेलो. सोहम अत्यंत दुःखाने म्हणाला, फक्त काही गुंडांमुळे एक जिवंत आणि आनंदी मुलगी पूर्णपणे उद्ध्वस्त झाली. माहीत नाही ती असं किती वेळ राहील, पण मला आशा आहे की या पवित्र ठिकाणी ती भूतकाळ विसरू शकेल आणि त्यांचे गुन्हेगार जरी ते अजून पोलिसांच्या हाती लागले नाहीत तरी प्राकृतिक न्याय त्यांना नक्कीच शिक्षा देईल. सोहम हे सर्व सांगून काही वेळ शांत राहिला आणि मग हळूच हसत म्हणाला, मला माहीत आहे की तुम्हाला माझ्या आणि रमाबद्दल खूप संशय आला आहे आणि का नाही येणार? कधी मला तिला जबरदस्ती खोलीत न्यावं लागतं तर कधी तिचे हात ओढणीने बांधावे लागतात. म्हणूनच मी स्वतः इथे आलो आहे तुमच्यासमोर संपूर्ण सत्य मांडण्यासाठी, कारण आम्हाला अजून 8 दिवस तुमच्या हॉटेलमध्ये राहायचं आहे. मला वाटतं की मी तुम्हाला कळवायला हवं की रमाची परिस्थिती नेमकी कशी आहे. मी सोहमच्या खांद्यावर हात ठेवला आणि त्याला दिलासा दिला. लवकरच रमा पूर्णपणे बरी होईल. ती खूप सुंदर आणि निरागस मुलगी आहे आणि तिच्यासोबत जे काही घडलं ते खूपच वाईट होतं. रेकॉर्डिंगमध्ये जे दिसलं ते धक्कादायक पण हृदयस्पर्शी होतं. मी कॅमेऱ्याच्या रेकॉर्डिंगमध्ये पाहिलं होतं की रमा खोलीत येताच तिला हताशपणे रडायला सुरुवात झाली होती. सोहमने तिला शांत करण्याचा प्रयत्न केला होता, पण तिने टेबलवरची फळांची चाकू उचलली. सोहमने ती ताबडतोब तिच्या हातातून हिसकावली आणि तिला एक औषध दिलं. काही क्षणातच रमा बेशुद्ध झाली. हे पाहून मी खूप अस्वस्थ झालो होतो. सोहमने तिच्यासोबत काय केलं असेल हे मला समजतच नव्हतं. सोहमसारखा नवरा प्रत्येक मुलीला मिळावा, पण जेव्हा सत्य समोर आलं तेव्हा मला सोहमचा अभिमान वाटला. जर प्रत्येक मुलीला सोहमसारखा समजूतदार, आधार देणारा नवरा मिळाला तर ती संपूर्ण आयुष्य आनंदाने घालवू शकेल. तो अत्यंत प्रेमाने, धीराने आणि समर्पणाने तिच्या मनाच्या जखमा भरण्याचा प्रयत्न करत होता.
माझा पूर्ण विश्वास होता की एक दिवस रमा पूर्णपणे बरी होईल. 15 दिवसांनी सोहम आणि रमा माझ्या हॉटेलमधून निघून जाण्यासाठी तयार झाले. पण मी एक विलक्षण बदल पाहिला. रमाच्या चेहऱ्यावर शांततेची एक सुंदर झलक दिसत होती. यावेळी सोहम तिला ओढत नव्हता, तर रमाने स्वतःहून त्याचा हात घट्ट धरला होता. कदाचित या पवित्र भूमीवर आल्यावर रमाच्या अस्वस्थ मनाला शांती मिळू लागली होती. ते टॅक्सीत बसून निघून गेले आणि मी मनापासून प्रार्थना करत राहिलो की ही दोघं पुन्हा आनंदी जीवन जगू लागोत आणि कधीच कुठल्याही मुलीला अशी परिस्थिती सहन करावी लागू नये. आपल्याला ही कहाणी कशी वाटली कृपया कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.